नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज आपण बनवूया सर्वांच्या आवडीची टोमॅटोची चटणी. Tomato स्वच्छ धुवून घेऊ आणि कट करून घेऊ. अशा पद्धतीने सर्व tomato कट करून घेतले. लसणाच्या पाकळ्या करून घेऊ, कट करून घेऊ. थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेऊ. आपल्या आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट कमी जास्त टाकू शकता. शेंगदाण्याचा कूट तयार आहे. कढईमध्ये तेल टाकू. तेलाचा वापर जरा कमीच करू. अशा पद्धतीने टोमॅटोची चटणी एकदा बनवून बघा. ज्यांना आवडत नाही ते पण आवडीने खातील. चला, आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी तडतडून घेऊ. लसूण पण खमंग असा तळून घेऊ. आता ताजा ताजा कढीपत्ता टाकू. कढीपत्त्याची फोडणी छान लागते. आपली फोडणी तयार आहे. आता कट केलेले tomato टाकून देऊ सर्व. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता त्यामध्ये मसाले घालूया. मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. इतर जास्त मसाले यूज नाही करायचे. कमी मसाल्यात बनवलेलं जेवण हेल्थसाठी चांगलं असतं. स्पेशली लहान मुलांसाठी तर उत्तमच. आणि आता 2 ते 3 मिनिट छान असं शिजवून देऊ. हाय फ्लेमवर झटपट असं शिजवून घेऊ. आता आपण मगाशी जो कूट केलेला होता तो त्यामध्ये टाकून घेऊ. व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ.
आता आपल्या भाजीची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये 1 चमचाभर साखर टाकूया. याने काय होतं, टोमॅटोचा आंबटपणा मरतो आणि आपली चटणी बनवून तयार आहे. या जेवायला. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.